लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीनुसार काम करत आलो असून यापुढेही नागरिकांच्या आनंदा सुखसोयीकरिता जीवाचे रान करीन, अशी ग्वाही आमदार संजय केळकर यांनी दिली. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांच्या विजयासाठी हायलँड यशस्वीनगर ढोकाळी येथील अंबर इंटरनॅशनल स्कूलच्या पटांगणामध्ये जाहीर सभा पार पडली. त्यावेळी उपस्थित जनसमुदायाला केळकर यांनी संबोधित केले. याप्रसंगी व्यासपीठावर अंबर संस्थेचे लक्ष्मण कदम, सभेचे संयोजक निलेश पाटील, रमाकांत पाटील, माजी उपमहापौर अशोक भोईर, युवा मोर्चाचे सूरज दळवी, घोडबंदर मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, तर युवा सेना ठाणे जिल्हा सचिव अभिषेक शिंदे, जितेश गुप्ता, अर्जुन डाबी इत्यादींसह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि रिपाई मित्रपक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. मुंबईनंतर ठाणे हे महत्त्वाचे डेस्टिनेशन असल्याने व्हिजन डॉक्युमेंट बनवल्याचे सांगून केळकर यांनी विस्तारित ठाणे झाल्यानंतरच्या परिस्थितीवर भाष्य केलं. आधीचे सातबारा गेले, पण त्यानंतर आलेले प्रॉपर्टी कार्ड सदोष असून त्यात सर्व रहिवासी भरडले जात आहेत. तेव्हा जसा NA जिझिया कर रद्द केला, तसाच त्याच धर्तीवरती महसूल मंत्र्यांची भेट घेऊन तातडीने हा प्रश्न मार्गी लागणार असल्याचं त्यांनी सांगितले. सभेच्या प्रारंभी उपस्थित महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलेल्या विविध समस्यांविषयी बोलताना केळकर यांनी माझी बांधिलकी जनतेशी आहे. लोकसहभाग चळवळीतून लोककल्याणासाठी झटत असताना मतदारसंघात आमदार आपल्या दारीच्या 151व्या कार्यक्रमाद्वारे तब्बल 40,000 नागरिकांशी थेट भेट घेऊन समस्यांचं निराकरण केलं. तेव्हा नागरिकांच्या हॅपीनेसचा रेशो वाढवण्याकरिता यापुढेही जीवाचे रान करीन, अशी ग्वाही केळकर यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी ढोकाली परिसरामधल्या असंख्य इमारतीचे गृहसंकुलांचे प्रतिनिधींची शेकडोनी या ठिकाणी उपस्थित होते आणि एक सभाच या ठिकाणी झाली. शेवटी ही नवीन जी वसाहत झालेली आहे, या ठिकाणी कशा पद्धतीने याची डेव्हलपमेंट होणार आहे, कशा पद्धतीने यांच्या समस्या सुटणार आहे, याबद्दल देखील संवाद झाला आणि जे आमच्या संकल्पना आहेत, ज्या केलेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये अनेक गोष्टी ज्या वाहतूक कोंडीपासूनच्या समस्या आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टीने अशा पद्धतीने खूप मोठा प्रतिसाद आहे. लोकांचा विश्वास आहे, डबल इंजिन सरकारवर आहे, महायुती सरकारवर आहे. आम्ही जे काम करतोय त्या कामाचा अहवाल देखील आम्ही लोकांसमोर सातत्याने ठेवलेला आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की महायुती लोकसभेला देखील त्यांनी भरभरून सहकार्य केलं, विधानसभेला देखील महायुतीच्या पाठीशी, माझ्या पाठीशी ही सगळी मतदार जो आहे तो निश्चितपणे राहील असा मला खात्री वाटते, विश्वास वाटतो. नाही, अनेक ज्या अधिकृत इमारती आहेत या शहरामधल्या, तर या शहरामध्ये 44 आराखडे क्लस्टरचे तयार झाले आणि याच्यामध्ये ज्या अधिकृत इमारती आहेत परंतु काही मोडकळीस आलेल्या आहेत, काही धोकादायक आहेत, त्यांना नोटीस आलेल्या आहेत, तर याची रिडेव्हलपमेंट कशी काय होणार? त्या ठिकाणचा क्लस्टर जेव्हा होईल त्यावेळेला ती डेव्हलपमेंट होणार आणि तोपर्यंत काळ निघून जाईल. म्हणून जो GR शासनाने काढला होता त्याच्यामधनं अधिकृत इमारती वगळल्या गेल्याच पाहिजे, त्या प्रकारची मी भूमिका घेऊन पाठपुरावा केला आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब या सगळ्या लोकांनी त्यांच्याही लक्षात आलं की हा प्रश्न जो आहे तो लोकहिताचा आहे, ही समस्या आपण सोडवायला पाहिजे. आणि अक्षरशः 10 दिवसामध्ये या इमारती ऐच्छिक ठेवून त्याला त्याच्यातून वगळल्या, ज्यांना राहायचं असेल त्यांनी राहू शकतात अशी भूमिका घेतली आणि अक्षरशः लाखो अशा पद्धतीच्या इमारतीमध्ये राहणाऱ्या लोकांचा अक्षरशः त्यांनी सुटकेचा श्वास, हा किती त्यांना दिलासा याच्यामुळे मिळाला.